धुळे लोकसभा मतदार संघातील अहिल्यानगर वस्तीत आपण आलो आहोत आणि या जनतेचे पण आपण काही मतं असतील त्यांची या लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ती आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही मला सांगा, आता लोकसभेची निवडणूक चाललेली आहे आणि याच्यात विद्यमान खासदारही उभे आहेत आणि त्यांच्या विरोधात काँग्रेसच्या उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव पण उभे आहेत.
बरोबर बरोबर
तर आतापर्यंत जे काही त्यांचा दहा वर्षाचा कार्यकाळ होता खासदारांचा, तर काही अशी भरीव अशी विकास कामं काही झालेली तुम्हाला दिसली का?
हो बरोबर बरोबर. नाही, आमच्याकडं कुठले बी भाजपचे कुठलेही कामं झाले नाही. त्याच्यामुळे आम्ही चालू वर्षी मागच्या टायमाला चान्स दिला होता. आम्ही सुद्धा मागच्या वेळेस अ, कानागाडी करायच्या मागे होतो, पण अ, मागच्या वेळेस तरी चान्स दिला, मोदी काय करतायत अजून पाच वर्षे बघून घेऊ, पण पाच वर्षे पण गेले. त्याच्यामुळे आता याच्या पुढे दुर्लक्ष केलं जाईल. आम्ही म- मतदान पंजाला करणार.
मला ते नाही म्हणायचं, आता मला एक सांगा की पंतप्रधान सन्मान योजनेमध्ये तुम्हाला सहा हजार रुपये पंतप्रधान वर्षाला देत आहेत, तर त्या सहा हजारामध्ये तुमच्या शेतीचे काही काम होतात का?
हो, बोला ना. हो, बरोबर. काहीच कामं होत नाही. उलट शेतीमालाला बाजार भेटत नाही, अ, कुठलं काही होत नाही. ते सहा हजार आमचेच आम्हाला देत आहेत, उलट आमचे बारा हजार रुपये जी एस टी त्यांच्याकडे द- शिल्लक आहे असं.
तो जिल्हाधिकाऱ्यांनी अग्रिम म्हणून पंचवीस टक्के द्यायला सांगितलेलं कंपनींना, विमा कंपन्यांना आदेश दिले होते, तर मला सांगा की तो विमा तुम्हाला मिळाला
नाही भेटला ना त्यांनी, नाही भेटला. फक्त ते काय गाजर दाखवून मोकळे झाले. एक रुपयाला विमा सांगितला त्यांनी, पण कोणाच्याच खात्यावर पैसे आले नाही आणि भेटला पण नाही.
उलट खर्च झाला.
उलटा खर्च झाला आपला.
मिळाला नाही.
नाही, काही नाही भेटलं.
हं.
तर या दुष्काळ जाहीर असताना दुष्काळाचा काही निधी तुम्हाला मिळाला का?
काहीच नाही, कुठलाही दुष्काळ निधी आलेला नाही. फक्त बातम्या दाखवता, आश्वासन भरपूर दिले यांनी, दुष्काळ निधी येतोय, हे येते, ते येते, कुठलंही काही मिळालेलं नाही. हां, आम्ही पण पण दहा वर्ष आम्ही त्यांनाच मतदान केलं, पण ह्या वेळेस त्यांनी काहीच केलेलं नाही आणि काहीच काही होणार नाही.
काहीच केलं नाही.
आता बीजेपीला काही मतदान होणार नाही. हं, करावं.
पक्षामध्ये होतात त्याच्यावर आता तुम्ही नाराज आहात,
हं. हो, नाराज केले. दहा वर्ष आम्ही त्यांना दहा दोन वर्ष चान्स दिला तरी काही नाही.
अशी मोठी घोषणा केली, परंतु कांद्याचे दर वाढले का?
कांद्याचे दर वाढलेच नाही ना, जे तेच आहेत.
का त्यांनी तर कांदा निर्यात बंदी उठवली, मग रेट का वाढले नाही कांद्याचे?
शुल्क लावून दिलं, शुल्क लावलं.
हा शुल्क लावला होता चाळीस टक्के.
चाळीस टक्के शुल्क लावलं
हां, ती स्थिती आहे.
त्यांना पाकिस्तानचा कांदा मिळतोय.
आणि रेट जरी हां, पिकवणाऱ्याचा काही विषय नाही.
खाणाऱ्यांची काळजी आहे पिकवणाऱ्यांपेक्षा असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
हो, शेतकऱ्यांची काळजी नाहीच आहे.
शेतकऱ्यांची काळजी मोदी म्हणजे केंद्र सरकारला नाहीये.
नाही, शेतकऱ्यांची काळजीच नाही आहे.
तुम्हाला या खासदारांकडून किती अपेक्षा होती?
हो, आम्हाला खासदाराकडून खूप अपेक्षा होती, पण आमच्या तिथं खासदार कोण याचं आम्हाला आजपर्यंत माहिती नाही किंवा बघितलेलंच नाही आजपर्यंत.
म्हणजे तुम्ही खासदारांना बघितलेलं नाही
आमच्या गावात पण खासदार कोणी आलेले नाही, आमदार पण आलेले नाही. जे काँग्रेसच्या काळात कि- किंवा कामं झालेले अशी तेच कामं आहे. दहा वर्षात आम्ही मोदींकडे बघून दहा वर्ष आमचं कट्टर अं, गाव अहिल्यानगर हे कट्टर बी जे पीचं होतं. तर अं, आता या खासदारांनी चुकीचं आम्हाला कुठलं काम दिलं नाही, काहीच नाही, रोजगार नाही, अं, शेतीला आम्ही भाव नाही किंवा कांद्याची निर्यात गाजर दाखवतायत तात्पुरतं, रात्रीतून यांचे प्लॅन बदलतायत, खताची गोणीचे भाव काय वाढले. हे सरकार फक्त हे मोठ्या लोकांचे कंपन्या वगैरे व्यापारी लोकांसाठी सरकार आहे, शेतकऱ्याचं गोरगरिबाचं सरकार नाही.
मावशी, तुम्ही
मतदान केलं नाही तसं नाही, तोंडाला तोंड लावून सांगतात ते, इथं द्यायचं तिथं द्यायचं, ही फुली टाळायची ती फुली टाळायची.
अहो पण गुप्त मतदान असतं, त्याचा अधिकार तुम्हाला आहे मतदानाचा आजी, मग तुम्ही तुमचं तुमचं मतदान करायचं ना.
हं? मग आम्ही करतस मतदान, आमना मनावर करतस, पण आमले कोणी इथे उभं राहत नाही ना, कोणी सावलीले उभं राहू देत नाही.
बरं, मला एक सांगा, आपल्या मतदारसंघाचे धुळे लोकसभा मतदारसंघाचे खासदार कोण आहेत?
हं? आमलेच माहिती नाही त्या, आमलेच माहिती नाही. आमले पाणी नाही पेवाले, रावाले घर नाही.
म्हणजे तुमच्यापर्यंत मतदान मागण्यासाठी कोणी पोचत नाही का असं म्हणायचं तुम्हाला?
ई लागतस त्या मतदान बी गाडी येतीच घेवाले, गाडी सोर बसाडीलाही जातस आणि तिथे जाई मतदान करी येतस. आणि कोणी ओळखत नाही, कोणले कोणीच कोणले विचारत नाही,
पण मग माझं म्हणणं आहे आजी तुम्हाला, कुणाच्या गाड्या येऊ काही येऊ, तुम्ही तुमचं तुमच्या मतदानाला जाऊ शकत नाही का?
नाही जाऊ शकतात. मग त्या बळजबरी करीन आणि गाड्या घे येतस. ते म्हणत म्हणे गाडी मा बसा, दुसरा म्हणत म्हणे गाडी मा बसा. मग तठे ज्याले कळ लागली तो सांगस कानले.
काका मला एक सांगा, डॉक्टर सुभाष भामरे भाजपाकडून तिसऱ्यांदा उभे आहेत लोकसभेला, ते हॅट्रिक करतील का?
आहे ना, नाही होणार,
नाही होणार.
नाही होणार.
तुम्हाला काय वाटतं?
अं, खरंच मोदीकडे पाहून आम्ही दहा वर्ष मतदान केलं, पण अं, मोदींनी मो नाही करणार.
नाही नाही त्यांनी ते करतील का एवढं सांगा.
मोदींनी मोदींनी हे चेहरे बदलले पाहिजे होते.
ते म्हणजे तुम्हाला उमेदवार बदललेला पाहिजे होता असं बोला.
अं, हा बदल बदललेला पाहिजे होता. दहा वर्ष काहीच केलं नाही ना त्यांनी, तर आता चेहरा बदलला पाहिजे होता मोदींनी.
काय वाटतं दादा तुला, हॅट्रिक करतील का डॉक्टर सुभाष भामरे?
नाही नाही होणार, नाही होणार, नाही होणार हॅट्रिक.
यावेळेस आम्ही काही करू शकणार नाही त्यांना.
चेहरे बदलले.
माझा प्रश्न असा आहे की ही तुमची वस्ती आहे, तुमचे काही विकास कामं राहिलेली होती, ती विकास कामं तुम्हाला किती अपेक्षित होती इथे?
हो बोला. हो हो खूप अपेक्षित होते या भाजपकडनं, पण कुठलेही कामं पूर्ण झाले नाही, कुठल्याही शेतीमालाला बाजार भेटले नाही. काल दहा रुपये कॅरेटने पैसे आले घरी सुरतहून टमाट्याचे, फक्त अजिबात दर नाही.
कसले टमाट्याचे? टमाट्याला दर नाही आहेत.
मजुराला पण परवडत नाही, शेतकऱ्याला पण परवडत नाही. आज यांचे दुकानदारांचे औषधाचे पेस्टिसाईड कशी फिरवायची हेच आम्हाला कळत नाही.
आता दुसरा प्रश्न असा आहे, शेतीशी निगडीत तुम्ही बोलताय, पंतप्रधानांचं असं म्हणणं होतं की शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करायचं, ते उत्पन्न दुप्पट का करणार होते?
हो बरोबर. अहो का करणार होते, पण इथं जर मिरचीला भाव नाही, टमॅटोला भाव नाही, कुठल्याच याला भाव नाही, तेव्हा दुप्पट करून काय, जर विकत नाही त्याला भाव नाही, शेतकऱ्याला परवडत नाही, तर दुप्पट करून काय करायचं? एक लाख रुपये एकरी खर्च करतो, त्याच्यात पन्नास हजार रुपये निघत नाही. खर्च दोन लाख रुपये आणि पन्नास हजार रुपये सुद्धा निघत नाही. दहा रुपये कॅरेटने काय होणार आहे? हं?
शेती तोट्यात आहे, आता सत्ता दिली
शेती एक हो शेतकरी मागं आला
त्यात म्हणजे दहा वर्षामध्ये शेतकरी पुढे गेला नाही असं म्हणणं आहे तुमचं.
नाही, उलट रिवर्स आला, रिवर्स आला शेतकरी. ते शेतकरी मग सरकारने एकच करायला पाहिजे होतं, भाजप सरकारने. शेतकरी पुढे गेला असता तर देश पुढे गेला असता, पण त्या भाजपचं लक्षण असे आहे का शेतकरी अजून रिवर्स मागे गेला. काय असं एकदम चुकीचं धोरण आहे का?
म्हणजे त्यांचं
शेतकऱ्याचे काहीच त्यांनी विचार केला नाही. कुठल्या बाकी याला खाद्याला भाव आहे पंधराशे सतराशे रुपये गुणीचे रासायनिक आहे.
हॅलो नमस्कार, मी आहे हरकृष्ण भास्कर. आपण आलो आहे बागलाण तालुक्यातील आराई शिवारामध्ये. तर आपण इथं शेतकऱ्यांची काही समस्या मांडणार आहोत, त्यांच्याकडून काही जाणून घेणार आहोत. आज धुळे मतदारसंघामध्ये अ, काँग्रेसकडून अ, शोभाताई बच्छाव आणि एकीकडे उमेदवारी लढत आहेत सुभाष भामरे भाजपाकडून. तर शेतकऱ्यांची समस्या काय यांच्याबद्दल ते आपण आज जाणून घेणार आहोत. आजी, मोदी साहेबांना ओळखतात का? ओळखतात का? अच्छे दिन आएंगे आले का?
कॅमेरा पुढे कर, माईक पुढे कर ना,
हा, अच्छे दिन आएंगे आले का? मोदी साहेबांनी काय दिलं तुम्हाला?
काहीच नाही.
माईक
काहीच दिलं नाही. जोरात बोला थोडस.
दिलंच नाही काही.
गॅस गॅस दिला ना?
नाही नाही, गॅस बी नाही आम्हाला.
नाही नाही दिला. काका, मी असं म्हणतोय, कांद्याबद्दल तुमची काय समस्या आहे?
पुढे कर.
काका, आपलं नाव काय?
अ, माझं नाव अनिल देवबा खैरनार.
अच्छा,
अ, मोदी सरकारबरोबर सांगायचं झालं,
नाही एक मिनिट, मी सगळ्यात मोठा प्रश्न विचारतो तुम्हाला मी आज. मोदी साहेबांनी सांगितलं तर अच्छे दिन आएंगे, आलेत का अच्छे दिन?
आजचे दिनचा काही पत्ताच नाही. आजचे दिन कुठे गेले तेच माहीत नाही आम्हाला.
विषय काय तुमचा मग?
कांद्याची निर्यातचा जर विषय पकडला तर पाच वर्षात चार वेळा त्यांनी निर्यात बंदी केली. मला तरी असं वाटतंय की किसान बिल कायदा रद्द केला तेव्हापासून मोदी साहेबांच्या मनात का काही आहे तर ते किसानांकडे म्हणजे म- ल- शेतकऱ्यांकडे लक्षच द्यायला तयार नाही आहेत.
तर बुवा जर विचार जर केला तर बुवा कांद्याला इतका खर्च येतो, मार्केट कमिट्या बंद.
एक मिनिट, अं, तुमच्या गावी सुभाष भामरे साहेब कधी आले ते?
सुभाष भामरे मला तर वाटतं पाच वर्षापूर्वी आलेले होते.
आत्तापर्यंत त्यांचे चांगले कामं गावामध्ये?
गा कामांचं म्हणजे ते आलेच नाही तर कामं कुठून होणार?
अच्छा, ठीक आहे. नाराजी तुमची त्याच्याबद्दल, भाजपबद्दल.
आता आता काय, आता बघू आता पुढं कसं होतं ते.
आणि निर्यात कांद्याविषयी?
आम्हाला संभ्रम पडला आहे आता. कांद्याविषयी धरलं तर पाच वर्षात चार वेळा निर्यात बंदी झाल्यानंतर आम्ही कांद्याकडे एकदम वर्षाचं एक पीक म्हणून ब बघितलं जातं, पण त्याच्यावर उठणं बसणं असल्यावर आमच्या म्हणजे काही सगळं शेतीचा सगळं ठप्प झालं आहे. पुढचं दृष्टिकोन कसं काय करायचा काही सुचत नाही. मतदानाला बी जायचं तर कोणाला द्यावं, कोणतं सरकार काय करेल काही पत्ता लागत नाही. या हिशोबानं आता
आता या वीस तारखेला धुळे लोकसभा मतदारसंघाचं आता इलेक्शन आहे, मतदान आहे, तर अं, तुम्ही काँग्रेसकडून का भाजपाकडून? आता का नवीन चेहरा तुम्हाला नेमकी कोण पाहिजे आता?
तसं पाहिलं तर आम्ही भाजपाचे कट्टर कार्यकर्ते, आमचं नावसुद्धा नोंदणी झालेली होती. आम्हाला वाटतं आजचे दिन येतील, आजचे दिन येतील, पण या आजचे दिनमध्ये सगळा शेतकऱ्यांचा चुराडा करून टाकला आहे. त्याच्यामुळं आता आमचं म्हणजे काय करावं, कुठं मतदान करावं हे सुद्धा सुचत नाही. बरं, प्रतिनिधी चांगले नाही. मोदी साहेब काही मोदी साहेब सगळीकडे फिरणार नाही. आपल्या स्थानिक प्रतिनिधींनी तिथपर्यंत गेलं पाहिजे, त्यांना सगळी माहिती दिली पाहिजे, किती पुरवठा आहे, किती काय आहे, हे ते कधी बोलतच नाही. आपले जर कधी इथले जरी आमदार पाहिले तर आपल्या विधानसभेत शेवटच्या खुर्चीवर बसलेले असतात. तर कसं काय बुवा काय म्हणजे सगळेजण याच्यावर टी व्हीवर बघतात.
म्हणजे सुभाष बाबांनी तुमच्या समस्या मांडल्या नाही शेतकऱ्यांच्या?
कधी मांडले आहे सांगा ना.
काका, आपलं नाव? आपलं नाव काका?
मी देविदास ऐरे पाटील, बागलाण तालुका शेतकरी संघटना उपाध्यक्ष तथा कसमादे विभाग प्रमुख. मी खरं सांगतो आता तुम्हाला, या इलेक्शन पिरियडमुळे मध्ये निवडणुकीमध्ये गेल्या दहा वर्षापासून बी जे पीची सत्ता होती, पण मी सांगतो यांनी शेती व्यवसाय हा मोडकळीस काढलेला आहे. वास्तविक पाहता शेती हा या देशाचा पाठीचा कणा आहे आणि तो यांनी आज चक्काचूर केलेला आहे. खरं मी सांगतो, आजचे दिन आले कुठे, खूप सर्वात वाईट दिवस आले असतील ते या भाजपाच्या काळात आलेले. मी सांगतो, दहा वर्षापासून यांनी अनेक आश्वासन दिलेत, पण एकही आश्वासन पूर्ण केलेलं नाही. मी म्हणतो, शेतीत अनेक प्रकारचे पिकं येतात, विविधतेने नटलेला आपला देश आहे, पण यांनी स्थानिक त्यांच्या खुर्चींसाठी निर्यात निर्यात न करता आयात धोरण राबवलं. कांद्यांचंही उलट केलं बऱ्याच ठिकाणी, बऱ्याच वेळेला यांनी निर्यात बंदी लावली. त्याचा परिणाम माझा शेतकरी कर्जबाजारी झाला. कर्जबाजारी होऊन आज त्यांच्या मुलाबाळांचा सुद्धा प्रश्न लग्नाचा राहिलेला आहे. आणि का आमच्याकडे जर सुपत सुबत्ता राहिली असती, आमच्या मुलाबाळांचं सुद्धा लग्न झालं असतं. याला कारणीभूत हे शासन करते आहेत. पण आम्हाला आता विचार करावा लागेल, यांना ठेवायचं नाही, आता नवीन चेहऱ्याकडे वाटचाल करावी लागेल, असं आमचं शेतकऱ्यांचं मन मत आहे, संघटनेचं सुद्धा मत आहे. कारण जगावं की मरावं ही कंडिशन त्यांनी केलेली आहे. आज जी एस टी शेतकऱ्यांना लावलेली आहे. या याहून आधी कुठेही जी एस टी नव्हती किंवा काहीच नव्हतं. खरं पाहिलं असता देशात देशाचा पोशिंदा, लोकसंख्या वाढणारी वाढणाऱ्या लोकसंख्येला पोशिंदा आहे तो शेतकरी आहे आणि तो आज आत्महत्येस या राज्य राज्यकर्त्यांच्यामुळे झालेला आहे. माझे दर दिवशी शेतकरी बांधव आत्महत्या करतात, याकडे शासनकर्त्यांचं का लक्ष नाही? यांना फक्त त्यांच्या खुर्च्या शाबूत ठेवायच्या आहेत आणि त्यांच्या प्रॉपर्ट्या वाढायच्या आहेत. मी म्हणतो खरंच आपल्याला आपल्याला आता आम्हाला बदल पाहिजे आणि तो हवाई आहे.
ठीक आहे, अजून काही?
मागच्या महिन्यात एक तारखेपासून ते चोवीस तारखेपर्यंत बाजार समित्या या बंद होत्या. त्याला नाईलाज असतो शेतकरी. कांदा काढणीचा पिरियड होता, अत्यंत मेटाकुटीस आलेला होता. मजुरांची आणि शेतकऱ्यांची भांडणं व्हायला सुरुवात झाली. कोणाला आजारपण होतं, कोणाचं लग्न होतं, सर्व शेतकरी व्याकुळ झाला होता. परिणामी आम्हाला शेतकरी संघटनेच्या वतीनं कांदा खरेदी केंद्र चालू करावं लागलं, कारण यांना फक्त यांचा फायदा कळतो पण शेतकऱ्यांचं दुःख कळत नाही. मी सांगतो एक एक तारखेपासून ते चोवीस तारखेपर्यंत कांदा मार्केट बंद असताना काहीच यांनी केलं नाही. आणि आम्ही जेव्हा कांदा खरेदी केंद्र चालू केलं पंधरा तारखेला ते सतरा तारखेला हजर झाले नाही, हे नेमात नाही बुवा, तुम्ही एक चुकीचं करतात अशी यांची प्रवृत्ती झाली आहे. खरं सांगा किती यांना शेतकऱ्यांबद्दल आस्था आहे, पण मी सांगतो खरंच आता बदल करायला पाहिजे. माझ्या शेतकरी राजांना मी एकच विनंती करतो, आपल्याला आज आपले काही भाऊ आत्महत्या करीत आहेत संघ त्यांच्या समस्यांमुळे काही दिवसात आपल्या सर्वांना सुद्धा आत्महत्या करावी लागेल. आता हीच वेळ आपली बदला घेण्याची आली आहे, ती म्हणजे मतदान आहे आणि आपल्याला मत